राजनीति आंदोलन किसान करप्शन गरीबी इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा अब तक न्यूज इंडिया सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं बोल के लब आजाद है तेरे बोल के जिंदा है अब तक हमारा घर हमारा घर ciência yeah, अधिकारी कार्यालयाला आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो निवेदनाचा विषय असा आहे की मालेगाव तालुक्यातलं जे खलाने गाव आहे या गावातील नागरिकांना घरकुलांसाठी जागा नसल्या कारणाने आम्ही माग मोर्चा काढला होता परंतु गट विकास अधिकारी तहसीलदार साहेबांनी मध्यस्थी करून तसं त्यांना आदेश पण दिले परंतु खलाने गावात असं म्हटलं जातं की या लोकांसाठी घरासाठी जागा नाही परंतु काही जे धनदांडगे नेते आहेत त्यांनी अक्षरशः दोन दोन पाच पाच एकर जमिनीवर अतिक्रमण केलेले मग जर एवढी गावठा असताना या नेत्यांनी एवढं मोठं अतिक्रमण करत केलं असताना मग एकीकडं गोरगरीबाला दहा बा दहाची सुद्धा जागा आहे गावातले ग्रामपंचायत आणि ग ग्रामशोक देऊ शकत नसेल तर आम्ही त्यांचा निषेध करतो परत एकदा सांगतो कोणीही लोकशाही धडक मोर्चाच्या कार्यकर्त्यांना धमकी देण्याच्या भानगडीत पडू नये धमक्या येत्या ज्याच्यात दम येतो फक्त धमकी देत नाही तो, तो समोरून बोलतो परंतु खलाने गावातील एकाही आदिवासीवर कोणी हात टाकला किंवा महिलेवर हात टाकला तर तुम्ही तुमचं पुढचं समजून घ्या मी कारण आम्हाला कायद्याचं बंधन आहे आम्ही लोकशाहीला मानणार आहोत तुम्हाला जसं आणि त्याच्या पटीने उत्तर देण्याची ताकद लोकशाही धडक मोर्चामध्ये आहे आपल्या आशाताई असतील किंवा ग खलाने गावातील जे कोणी नागरिक असतील त्यांनी बिलकुलही कोणाला घाबरायचा नाही तो आमदाराचा नातेवाईक असो आमदाराचा कार्यकर्ता असो त्यांना जशाला तसं उत्तर देण्याची ताकद आपल्यामध्ये आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की एवढ्या पंधरा दिवसामध्ये एकही व्यक्ती घरकुला वाचून राहणार नाही अशी योजना आपण राब राबवत विचार करा आम्ही जवळजवळ वर्षापासून याला पाठपुरावा करतो कुठंतरी आमच्या कामाला आणि सगळ्यांच्या आशीर्वादाला आज यश येत आहे आणि आज कुठंतरी गोरगरिबांना घरकुल मिळण्याची अशी आमची जागली आहे म्हणून माझी शासन आणि प्रशासनाला नम्र विनंती आहे ज्या लोकांनी दोन दोन पाच पाच एकर जमीन सांभाळल्या आहेत गावठण सांभाळले आहे ते गावठण रिकामं करून आमच्या गोरगरीब आदिवासी बांधवांना वीज बाय पन्नास ती तरी जागा द्यावी अशी आमची नम्र विनंती आहे एवढं बोलून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र केसर भाई, के। के भाई राजाराम गायकवाड माले सांगेत का थोडीशी बी जागा सर काही दोन पाऊल तरी एखादा ना कंबर मोर टाक सूत इथला जागा सोड दिली म्हणे आठी मोरे जागा सोडणारत नाही उत्तम जीबू भोवर तटेच गावातच राहत असते तेच नाही जागा समाजचे तटे खला न खला न गोकुळ आण्या बवर गोकुळ बवर धमकी दे धमकी दे आंबले काय बोलू आमना जागा या तुम्ही कशा येतात तुम्हाला कमरं मोडतंच सवला दे देदी आता इथून तुमलं काय कमी पडणं का राशन कार्ड आले आले म्हणस म्हणजे तुम्ही कसे काय आहे करतात कसा कार्ड आणतात पास मी तुमले काय खोटे नाटक कार्ड देईल शे का तुम्ही अशा वरपर्यंत गयात तुम्ही असे सांगताय ते आमले चला इमलबाई छोटू तलवार तलवारे माझी मुलाची जागा आहे ना तर ते काय म्हणते आमची जागा आहे पाया खणल्यावर डायरेक्ट बंद करून दिलं वरती जागा मागून आण असं सांगते सुनील वाघ सरपंच बी तसा सांगतो गोकुळभावर बी सांगतो आमची जागा आहे जर कोणी आलं त्याचं तंगड तोडून टाकल काय करायचं चा जागायचं सांगा मग मळगाव मळगावला राहते चंद्रकला वाल्मिक निकम मळगावला राहते मी मला जागा पाहिजे माझी जागा वर मला घरकुल आलेलंच पाहिजे माझी एवढी मागणी तुमच्याकडं आहे माझं नाव बायटाबाई विठ्ठल आहे राहणार तर आमच्या मुलाला घरकुल आलेला आहे पण मग तिथल्या गावातले लोक जागा देत नाही एका जागेवर खंदल तो जागावाला म्हणत होता तर माझ्या जागेवर जो बी खंदल त्याचं तंगड तोडल म्हणे गोकुळू भवार सारखं नाव शोभाबाई बापू दळवी माझ्या मुलाला खोली आली त्यांनी कोणाला देऊन टाकली ते म्हणत होते तर तुमची खोले आलेली रद्द झाली म्हणे तर आमच्याकडून घडी घडी कागदपत्रे घेते आम्हाला ते साहेब त्यांनी येड्यात काढलं त्या बाई प्रशांत तलवारे मी खलान्या गा। गावावर रहिवाशी बोलती मला घरकुल आलेलं आहे पण आमचे गावचे लोक सरपंच आणि दुसरे त्यांच्या साथ देणारे म्हणते तुम्हाला आम्ही जागा देणार नाही कसं काय जागा देणार नाही आमचा अधिकार नाही का आम्ही त्या गावाचे नाही का आम्हाला गावठाण नाही का आम्हाला गावठाण पाहिजे आमची एवढी मागणी तुम्ही पूर्वी सुनंदाबाई सोनवणे यांनी मी रेशन कार्ड्यासाठी मागणी मागते मला रेशन कार्डेवाली रेशन देत नाही तर माझ्या नवऱ्याचं नाव मला ना म्हणते का मुसलमानमध्ये तो तुझ्या नवऱ्याचं नाव मूर्त आहे तर कसा बदल बदलमूर्त आहे माझे मी जर कागदपत्र जर सगळे दिलेले आहे सगळे क के केलेले आहे तर माझे मुलाचं नावसुद्धा मालेगावमध्ये शाळेत येतो तरी माझा नवऱ्याचं चा नाव चालतं आहे तर मला रेशन कार्ड नाही मला खोली नाही तर मला कुठलीही जागा मिळवून देत नाही याने आमचे दादा आमच्या पाठीशी उभे राहिले आम्ही त्यांच्यासाठी आम्ही त्यांचं धन दन, धन्यवाद करू खूप खूप धन्यवाद करू आम्ही त्यांचे ते जर आमच्या पाठीशी उभे राहिले तर शेखरदादांच्या नेतृत्वावर आमिष्यात नऊ ते दहा बाया काही न्याय मागण्यासाठी या अधिकारीकडे जाय त्या अधिकारीकडे जाय आणि कैवारी म्हणून काम करतो शेखरदादा त्याच्यामुळं या महिलांनी उठाव केला ते आमच्यावर असा असा अन्याय झालेला आहे यांना रेशन कार्डचा अन्याय होता यांना घरकुला घरकुल आलेलं आहे पण त्यांना जागा उपलब्ध नाही काही धनदानगे लोकांनी अतिक्रम काढलेलं आहे साहेबांनी याच मोर्चाच्या याच्यामध्ये त्या गावातली सदर्व गावठाण मोजणी काढा आणि या गोळ गरीब जनताला न्याय द्यावा अशी अपेक्षा करतो आणि अलीकडे कुठेतरी चालू आहे जातीपातीचा फार मोर्चा चालू आहे अरे त्या नालायकांना सांगा ही जनता मायबाप जनता इथं न्याय मागण्यासाठी येतात तुम्ही तिथं काडी कशाला लागू राहिले इथंच तुम्ही आता व्यवस्थित आपला भाईचारा हा एकदम मजबूत चालू द्या संपूर्णला घेऊन चला आणि या जनताला न्याय मिळावा अशी मी अपेक्षा करतो शेखरदादा हे एकेकच गावातलं चालू आहे पूर्ण तालुक्यामध्ये तेच झालेलं आहे आणि या तालुकाभराचं या माय माऊलींना न्याय मिळव <coughs> जतपर्यंत मिळत नाही तत्पर्यंत आपल्याला दोन खाण्याची येळ आली ते खाऊ आपण आपल्या जनताला न्याय मिळवून देऊ आवडच अपेक्षा करतो इथंच थांबतो जय हिंद जय मल्हादार जय भीम नमस्कार मी लोकशाही धडक मोर्चेचा कार्यकर्ता निलेश बापू सोनवणे आज इथं सर्व माता भगिनी खलाने गावाचे आहेत आणि अप्पर जिल्हा अधिकाऱ्याला त्यांचं जे निवेदन होतं की आम्हाला राशन कार्ड किंवा जे आम्हाला घरकुल आलेलं आहे त्या घरकुलासाठी जागा भेटत नाही आहे ते जागा उपलब्ध करून देण्यासाठी किंवा कोणाचे जातीचे दाखले आहेत हे दाखले मिळावे असं हे सर्व माता भगिनींची जी मागणी होती या मागणीसाठी आम्ही इथं अप्पर जिल्हाधिकारीला आलेलो आहोत आणि साहेबांनी आश्वासन दिले की एवढ्या सतरा तारखेनंतर कोणालाही बिगर घरकुलाचं राहणार नाही आणि कोणालाही बिगर घरकुल जा भेटण्याचा जागा साठी इकडं तिकडं भटकता राहणार नाही ही मी अपेक्षा करतो आणि जय जवान जय किसान एवढं बोलून बातमी